व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सकाळचा जो आधीचा जो Meeshoo haul पाहिला तो मला बोलले तुम्ही कॉ कॉटनचे चार मटेरियल मी ऑर्डर केलेत, ते आलेत आणि मला तो खूप जास्त ह्याचं हे आहे कारण पाहायचं आहे. मी जे ह्याचं काय बोलतात कॉटनमध्ये वारली पेंटिंगचे जे ड्रेस शिवले होते तोच कपडा ह्याच्यावरती मला दाखवत होता कॉटनमध्ये. तर म्हणले पाहूया आहे का त्याच क्वालिटीचा आणि ते किंमत कमी आहे तर मला वाटत नव्हतं क्वालिटी कसं येणार आहे. तर हा अडीच मीटर आहे बुक करताना आणि प्युअर कॉटन आहे असं सांगितलं आहे. तर आधी सगळ्यात आधी हा चेक करते कारण मैत्रिणीला हवा आहे. अगर मला तो मागवतो त्या कपड्यापेक्षा हा कपडा स्वस्त बसला तर मी ह्याचं हे करेन, कारण मला असंही फक्त शिलाईचंच पैसे भेटतात. तर तो कितीला मी जो मागवते तो सव्वा दोनशे रुपये मीटर असतो, दुकानातून घेते तिथून. आणि हा कपडा पाहूया, मऊ आहे. मी मी जो वापरतो तो जाड आहे, कॉटन आहे, प्युअर कॉटन आहे पण पातळ आहे, तुम्ही वापरू शकता, काहीही हरकत नाही. आणि सुंदर असं ह्याच्यावरती डिझाईन आहे. अडीच मीटर आहे का ते पाहते, पण मी जो वापरतो तो जाड आहे, खादी कॉटन आहे आणि हा कॉटनच आहे पण पातळ जो येतो ना तसा आहे. हे किती आहे ते पाहते आधी मी तुम्हाला. अडीच मीटर आहे, अडीच मीटर निघतो का ते पाहायचं आहे. हे कॉपीराईट येईल माझ्या ह्याला. आहे अडीच मीटर म्हणजे ओके, बरोबर अडीच मीटर आहे. आवाज येतोय, आवाज कशाचा येतोय? ओके हां, कारण गाण्या बिण्याचा आवाज आला की कॉपीराईट येतो. पन्नास चव्वेचाळीस आहे. कपडा सुंदर आहे, कॉटन आहे आणि आता ह्याचं प्रिंट किती टिकतोय ते मला सांगणं कठीण आहे कारण त्यांनी खात्री घेतली. तर हा अडीच मीटर कपडा I think दोनशे रुपये की एकशे नव्याण्णव असं ह्याची किंमत होती. तर सुंदर दिसतो. ह्याच्यामध्ये बरेचसे हे आहेत, मला व्हाईटमध्येच हवा होता आणि हा तसाच भेटला आहे. तर हा टॉप तुम्हाला शिवून हा पूर्ण कपडा वापरला तर तुम्हाला हा साडेचारशे पाचशेमध्ये जातो. हाही सांगते, हा त्याच्यापेक्षा कमी बसणार नाही, कारण दोनशेचा तुम्ही कपडा पकडला, शिलाई पूर्ण टॉपची किंवा फ्रॉक काही वन पीस ते शिवलं तर कॉटन आहे, ब तो खरंच चांगला आहे.
किमतीच्या मानाने. मी जो वापरतो तो खा खादी कॉटन आहे आणि तो जाड येतो, बऱ्यापैकी जाड येतो तो. तर हा थोडासा पातळ आहे आणि चांगला आहे, डिझाईन पण छान आहे. मी प चेक करण्यासाठी मागवलं आहे. तर हेही मैत्रिणीसाठी, माझ्यासाठी, ऑर्डरसाठीच कपडा आहे. बघूया आता काय काय शिवणं होतं आहे. आधी कपडा चेक करूया. ह्याच्यानंतर दुसरा कलमकारी, तोही अडीच मीटरच आहे, तो दोनशे बेचाळीस आहे. आता हा मी दाखवतो तुम्हाला कट करून. कट म्हणजे कपडा काढून बॅक कट करते, नाही तर कपडाच बोलतील तुम्ही. हे ॲक्च्युली टॉपसाठी, वन पीससाठीच मागवले. आणि मी जो मागवतोय तो खूप महाग आहे, खूप महाग आहे, खूप महाग आहे, मीही मान्य करते, पण त्या कपड्याला अजूनसुद्धा तितकीच मागणी आहे. हाही कॉटनच आहे. एक मिनिट, व्हिडिओ शूट करताना नक्की फोन असतो आणि फोन कस्टमरचा असतो, त्यामुळे घ्यावं लागते. हाही कॉटनच आहे आणि अडीच मीटर आहे ह्याचा. तर हेही मी तुम्हाला दाखवते आता. आणि तुम्ही हा मागवू शकता, सगळ्यांची लिंक मी खाली देणार आहे. कपडा किमतीनुसारच आहे हेही सांगते. माझ्याकडे जो आहे तोही सव्वा दोनशे, तो तो त्याच क्वालिटीचा आहे, त्यामुळे त्याची किंमत तशीच आहे. एक ह्याच्यावर पण पाहिलं मी सव्वा दोनशे रुपये मीटरवाला, तोही ब मागून पाहणार आहे. आणि हा जो आहे मार्केटमध्ये मला वाटतं त्याच किमतीत भेटत असेल किंवा स्वस्तही असेल. मी हा कपडा इतका पातळवाला मी वापरलेलाच नाही आहे, पण हा कॉटन आहे, तर ह्याला अस्तरची गरज नाही आहे, हेही मी तुम्हाला सांगते. टॉप आहे तुमचा, कुर्ती आहे, वन पीस आहे, म्हणजे शॉर्टवाला. हां, हा अडीच मीटर आहे, ह्याच्यात जास्तही मिळत असेल तर माहिती नाही. पन्नास चव्वेचाळीस जो पीसचा असतो तोच आहे. सुंदर प्रिंट आहे ह्याच्यावरती कलमकारीमध्ये. मी हे दोन्ही चेक करण्यासाठी मागवले. आता हा मी शिवणार आहे, हे परत देणार नाही, कारण कपडा प्युअर कॉटन आहे आणि ह्याची कलर आणि ह्याची डिझाईनची खात्री त्यांनी दिलेली आहे, ज्यात त्याच्यात आहे त्याच्याबद्दल. त्यानंतर एक जो सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये आहे बटरफ्लाय आणि असं हा बदाम चिन्ह असलेला एम्ब्रॉयडरीवाला, हे फ्रॉकसाठी ऑर्डर आहे मला. तर पाहूया हा कपडा कसा आहे. हा खादी आहे बोलले ते, हा दोन्ही सोबतच आलाय, कारण हे मी हे सगळ्यात आधी बुक केले होते, पण हा कपडा खूप उशिरा आला. हा खादी आहे, क्रीम कलर आहे, काहीतरी आहे ते मला बघावं लागेल. ह्यात पण काहीतरी होतं.
चालेल, हे त्यांना देते मी. हा कपडा चेक करूया आणि ह्याची किंमत I think हा महाग आहे. त्याची किंमत मी बघितले का? ह्याची किंमत मी सांगते तुम्हाला. हा आहे तीनशे पंच्याहत्तर आणि दुसरा जो आहे तीनशे पाच रुपये. हा कपडा किती आहे? हा दोन मीटरच आहे, I think दोन मीटरच आहे, पण प्युअर कॉटन आहे हे मी तुम्हाला सांगते. खादी जो येतो ना तसा आहे, दोन मीटर आहे हा. आणि अशी ह्याच्यावरती डिझाईन आहे लहान मोठी बटरफ्लायची. ह्याचा खूप असं ट्रेंड आहे सध्या. तर मला ऑर्डर आले तर मी म्हणले ठीक आहे, आपण मागून बघूया कसे हे होतात. दोन मीटरला पण कमी आहे हा कपडा, चांगला दोन इंच म्हणजे चार इंच हा कपडा कमी आहे. असं नाही केलं पाहिजे. कपड्याची क्वालिटी छान आहे. पन्ना पंचे बेचाळीसचा आहे. जे वर्क आहे ते एक मिनिट, मशीन वर्क आहे, तुम्ही पाहू शकता. अशी ही डिझाईन नाही आहे, पण कपडा कमी आहे ह्याच्यामध्ये. जे ते ते दोन मीटरला पण थोडासा. तर ह्याच्यामध्ये तुम्ही टॉप, वन पीस मुलींसाठी जे काय आहे तुम्ही शिवू शकता. ह्याच्यामध्ये लहान मोठे असे बटरफ्लाय डिझाईन आहे. मला वाटतं एकसारखं बटरफ्लाय सांगितलं होतं की लहान मोठं सांगितलं होतं माहिती नाही. हा तर मागवलेला आहे, त्याचा मला त्यांना विचारावं लागेल, कारण एवढ्या कमी कपड्यामध्ये त्यांनी जे डिझाईन पाठवलं ते बसणं मला थोडंसं कठीण वाटायला लागलं आहे. आणि कलर क्रीम आहे, मी क्रीमच सांगितलं होतं. कपड्याची क्वालिटी चांगली आहे. दुसरा फारते हा वन पीस किंवा टॉप किंवा फ्रॉक असं सांगितलं त्याने. आता हा किती, हा बरोबर दोन मीटर वाटतोय मला. याच्यामध्ये बरेचसे वेगवेगळे डिझाईन पण आहेत, पण ट्रेंडिंगमध्ये हेच आहेत म्हणून त्यांनी हेच सांगितलं. हा दोन इंच कमी, तो चार इंच कमी. म्हणजे आपण कुठेही दुकानात गे घ्यायला गेले की आपल्याला थोडंसं वाढवून देतात कपडा आणि हे तर कमी करून देतात, असं झाला हा प्रकार. किंवा त्यांचा तो माप तसा असेल, माझ्या पन्ना आहे बरोबर. आणि डि कपडा प्युअर आहे, कपड्याबद्दल नो डाऊट. किमतीच्या मानाने कपडा खूप सुंदर आहे, कॉटन आहे, प्युअर कॉटन आहे. ह्याच्यात पॉलिस्टर पण येत असेल. आणि हे जे आहे मशीन वर्क आहे आणि डिझाईन खूप सुंदर आहे. जसं त्यांनी सांगितले तसं आहे, कस्टमरने ज्यांनी सांगितले तसं आहे. हा ऑफ व्हाईटमध्ये कलर येतो, पूर्ण व्हाईट पण येत नाही, ऑफ व्हाईटमध्ये येतो आणि खूप सुंदर दिसतो. तर ह्याची चारही कपड्याची मी लिंक देणार आहे आणि तुम्हाला ह्या पॅटर्नमध्ये काहीही शिवून हवं असेल तर तुम्ही मला कॉल करू शकता किंवा माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही तुम्हा कॉन्टॅक्ट करू शकता nine four double two triple six five three झिरोवरती pattern पाठवायचं आहे आणि त्यानंतर शिवून मिळणार. पण हा कपडा लवकर येत नाही हेही सांगते. ह्याच्यामध्ये लहान मुलींचे फ्रॉक, आपले टॉप, आपले छोटेसे असं ए लाईनमधले वन पीस गुडघ्यापर्यंत, गुडघ्याच्या खालपर्यंतचे असेच होणार आहेत, त्यापेक्षा जास्त नाही. ह्याच्यात अगर जास्त कपडा असेल तर माहिती नाही, बघावं लागेल. खूप सुंदर आहे, ब्लाऊज म्हणून पण तुम्ही वापरू शकता. ब्लाऊजसाठी हा मला वाटतो छान आहे. अगर एखादा फ्रॉक शिवला आणि ब्लाऊजसाठी कपडा राहिला तर ॲक्च्युली पाच मीटर मागवायला हवा म्हणजे तुम्हाला ॲडजस्ट करून शिवता येईल, कारण लहान मुलींचे घेरदार अगर आपण फ्रॉक शिवलो तर हा कपडा संपून जाईल. समजा हा तीनशे, ह्याला तुम्ही अस्तर नाही वापरला तरीही हा लहान मुलींचाही शिवला हा पूर्ण कपडा वापरून तर सहाशे पाचशेच्या खाली हा फ्रॉक बसणार नाही, हेही मी तुम्हाला क्लिअर करते. तुम्ही अगर आणून शिवून कोणाला देणार असतील तर ह्याच्या किमती, आणि तोही तो तर ह्याच्यापेक्षा महाग आहे तीनशे पंच्याहत्तर, मग तुम्ही तो तोही सहाशे सातशेच्या, आणि आपल्या ह्याच्याने शिवायचा असेल तर तो कुठलाही ह्या पॅटर्न सहाशे सातशेच्या खाली नाही, घेर पण खूप भरगच्च नाही येणार, आपल्यासाठी शिवला तर हे लाईनमध्ये होईल. तर चारही प्युअर कॉटनचे कपड्याचे, म्हणजे हे दोन्ही खादी कॉटन, आणि हा पाण्यात घातला की भरेल, कारण हा प्युअर जो खादीचा कपडा आहे तो तो तसा आहे, आणि ह्याच्यावरचा जो हे आहे विण आहे किंवा हे आहे खूप सुंदर आहे, किमतीच्या मानाने खूप चांगला कपडा आहे हा. तर तुम्हाला चारीची लिंक देते, मी जे काही डिझाईन करेन ते तर तुम्हाला बघायला भेटणारच आहे. तर तुम्ही कुठलाही कपडा मागवू शकता आणि लिंकच्या नंतर क्लिक केलं तर त्यात पॅटर्न वेगवेगळे सुद्धा आहेत, म्हणजे ह्याच्यामध्ये जो क कलमकारी किंवा हा चारीच्यामध्ये तुम्हाला जो कुठला प्रिंट आवडते त्यानुसार तुम्ही मागवू शकता, पण त्याच लिंकवरून मागवा म्हणजे ही क्वालिटी भेटेल. कारण क्वा मी तेही पाहिलं आहे, सेम दिसणारे वेगवेगळ्या लिंकवरून मागवलं तर वेगवेगळी क्वालिटी निघते, हेही त्याच्यात फरक आहे. तर चालेल, चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.